नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील जिल्हा निर्मिती. तर एक मे एकोणावीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, तेव्हा महाराष्ट्रात छ सव्वीस जिल्हे होते. आता महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. म्हणजेच महाराष्ट्रात नव्याने दहा जिल्ह्यांची निर्मिती कधी व कोणत्या जिल्ह्यातून झाली हे आपण या व्हिडिओ व्हिडिओमधून बघणार आहोत. म्हणून हे लक्षात कसं ठेवायचं, तर या ठिकाणी घ्यायचं आहे विभाजन दिनांक, पूर्वीचा जिल्हा व नवीन जिल्हा. एकोणीसशे एक्क्याऐंशीला रत्नागिरी जिल्ह्यामधनं सिंधुदुर्ग नावाचा जिल्हा निर्माण करण्यात आला. त्यापुढे एक मे एकोणावीसशे एक्क्याऐंशीला छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधनं जालना नावाचा जिल्हा निर्माण करण्यात आला. सोळा ऑगस्ट एकोणावीसशे ब्याऐंशी रोजी धाराशिव जिल्ह्यामधनं लातूर नावाचा जिल्हा अस्तित्वात आला. तर सव्वीस ऑगस्ट एकोणावीसशे ब्याऐंशीला चंद्रपूर जिल्ह्यामधनं गडचिरोली नावाचा जिल्हा निर्माण झाला. एक ऑक्टोबर एकोणावीसशे नव्वदला बृहन्मुंबई जिल्ह्यामधून मुंबई शहर उपनगर हे जिल्हा अस्तित्वात आला. एक जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवला धुळे जिल्ह्यामधनं नंदुरबार नावाचा जिल्हा अस्तित्वात आला. त्यापुढे एक जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवला अकोला जिल्ह्यामधून वाशिम नावाचा जिल्हा निर्माण झाला. एक मे एकोणावीसशे नव्याण्णवला परभणी जिल्ह्यामधून हिंगोली नावाचा जिल्हा निर्माण झाला. त्यापुढे एक मे एकोणावीसशे नव्याण्णवला भंडारा जिल्ह्यामधून गोंदिया नावाचा जिल्हा निर्माण झाला. आणि शेवटचा जिल्हा जो आहे तो आहे ए तो निर्माण कधी झाला, तर एक ऑगस्ट दोन हजार चौदाला ठाणे जिल्ह्यामधून पालघर नावाचा जिल्हा निर्माण झाला. हा जिल्हा छत्तीसवा जिल्हा आहे आणि परीक्षेत वारंवार याच याच्यावर जास्त प्रश्न विचारले जातात. अशा पद्धतीने महाराष्ट्रात दहा जिल्ह्यांची निर्मिती झाली. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.